नमस्कार, मी रवींद्र खरात आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एकंदरीत संभाजीनगरच्या लोकसभेसंदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. जी चौफेर जी लढत संभाजीनगरमध्ये होणार आहे त्या संदर्भातला मोठी माहिती आपण आज घेणार आहोत. या संभाजीनगरमध्ये जे संभाजीनगर मागील काळामध्ये MIMच्या हाती एकतर्फा MIMच्या हाती निवड झाली होती, त्या संभाजीनगरमध्ये आता चौफेर तिरंगी लढत अगोदर मानत होतो, परंतु मध्येच कन्नड तालुक्याचे माजी आमदार म्हणून ज्यांचं नाव लोकित आहे, मागच्या पंचवार्षिकमध्ये लोकसभेसाठी ज्यांच्यामुळे MIMला निवड MIMची निवडून आले किंवा चंद्रकांत खैरे यामध्ये पडले, जो मोठा धक्का बसलेला होता तो म्हणजे हर्षवर्धन जाधव यांची एंट्री झाल्यानंतर. सध्याच्या या लढतीमध्ये महाविकास आघाडीकडनं चंद्रकांत खैरे यांचं नाव जाहीर झाल्यानंतर आज रोजी त्यांची संभाजीनगरमध्ये मध्यस्थ ठिकाणी प्रचार संपर्क कार्यालय त्यांनी कार्यालयाचे उद्घाटन त्यांचं संजय राऊत यांच्या हस्ते होणार आहे. त्याच पाठोपाठ महायुतीकडनं अद्यापर्यंत कोणताही उमेदवार जाहीर झालेला नसल्यामुळे खूप मोठी खदबद जी आहे ती महायुतीमध्ये चालू आहे. सध्या हा तिघाडा कोणताही सुटलेला नाही आहे. मागेच अतुल सावे यांनी सांगितलेलं होतं की गुढीपाडव्याच्या दिवशी महायुतीकडनं उमेदवार जाहीर केल्या जाईल, परंतु आज रोजीसुद्धा महायुतीकडनं कोणतेही उमेदवार जारी झालेला नाही. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवसैनिक जे शिंदे गटाचे आहेत त्यांच्या शिवसेनेकडं ही जी लढत आहे ती होणार आहे. पण शिवसेनेकडं असे प्रभावी उमेदवार नसल्यामुळे सध्याच्या लढतीमध्ये शिवसेनेकडं कोणतेही असे प्रभावी उमेदवार नसल्यामुळे हर्षवर्धन जाधव यांचं नाव समोर त्यांच्या यादीमध्ये समोर येत आहे. तर या यादीमध्ये समोर येत असल्यामुळे हर्षवर्धन यांचं नाव अगोदरपासून नाव लोकित आहे. कन्नडच्या शहरामध्येच नव्हे तर संभाजीनगरमध्ये मागील पंचवार्षिकमध्ये ज्यांनी पंचवार्षिक गाजवली आणि ज्यांच्यामुळं चंद्रकांत खैरे यांना खूप मोठा फटका बसला, तसं व्यक्तिमत्व सध्याच्या इलेक्शनच्या राजकारणामध्ये ते पदार्पण झालेले आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये आपण जाणणारच आहोत की येणारी जी निवडणूक आहे ही चौफेर निवडणूक कशी होणार. यामध्ये MIMचे इम्तियाज जलील यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे, त्याच पाठोपाठ चंद्रकांत खैरे यांनाही उमेदवारी जाहीर केलेली आहे, परंतु शिंदे गटाने अद्यापपर्यंत कोणतीही उमेदवारी जारी केलेली नाही आहे. आणि त्याचमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून हर्षवर्धन जाधव यांनी नुकतेच गुढीपाडव्याच्या दिवशी त्यांनी मध्यवर्ती प्रचार सभेचं त्यांनी उद्घाटनही केलेलं आहे. या शर्तीमध्ये या लढतीमध्ये परत मागेच वंचित बहुजन जो महत्त्वाचा घटक मानला जातो संभाजीनगरच्या राजकारणामध्ये, त्याच वंचित बहुजनसाठी अफजल खान म्हणून यांचं नाव समोर आलेलं आहे आणि त्यांना उमेदवारी पण देण्यात आलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे इम्तियाज जलील यांना मागच्या पंचवार्षिकमध्ये वंचित बहुजन आघाडीची खूप मोठं पाठबळ त्यांना मिळालं आहे आणि त्याच पाठोपाठ आताच्या याच्यामध्ये जे इम्तियाज जलील यांना कोणताही सपोर्ट वंचितकडनं नाही, तरी पण वंचितचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमेदवारी जारी करण्यामध्ये आता त्यांनी यादी जारी पण केलेली आहे आणि त्या यादीमध्ये संभाजीनगरमध्ये उमेदवारी म्हणून अफजल खान, जे की माजी नगरसेवक आहे, यांना उमेदवारी देऊन वंचितने कुठंतरी MIMला पण फटका दिलेला आहे असं दिसून येत आहे. येणाऱ्या काळामध्ये जे इम्तियाज जलील यांचे मागील काही पंचवार्षिकमध्ये जर आपण निवडणुकीचा सारांश जर बघितला तर त्यांना जे मिळालेले 3,85,000च्या वरते जे मतं होतं त्या मतांमध्ये वंचित बहुजनचा खूप मोलाचा वाटा त्यामध्ये मांडला जातो. आणि त्याच पाठोपाठ आता वंचित बहुजन त्यांच्यापासून दूर असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये ती निवडणूक कशी होणार हे रंगतदार निवडणूक आपल्यासमोर येणारच आहे. त्याच पाठोपाठ शिंदे गटाकडनं हर्षवर्धन जाधव यांचं नाव चर्चेत होतं आहे की शिंदे गटाकडनं हर्षवर्धन जाधव यांना उमेदवारी देण्यात यावा असेही कुठंतरी सूर लागत आहे. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये जर तसं घडलं तर त्यामध्ये राजकारणाचा खूप मोठा तिढा जो आहे तो सुटणार आहे शिंदे गटाकडनं. पाठोपाठ चंद्रकांत खैरे यांना हेही माहीत आहे की जे समोरचे जे समोरून जे असणारं जे व्यक्तिमत्व आहे, ज्यांच्यामुळं मागील पंचवार्षिक त्यांना घालवावं लागली, अशा व्यक्तिमत्वाचा सामोरे त्यांना करायचा आहे. आणि मुळातच ज्यांनी मराठा समाजाचं जे पाठबळ ज्यांच्या मागच्या पंचवार्षिकमध्ये दिसून आलं, याही पंचवार्षिकमध्ये ते दिसेल की नाही हे येणाऱ्या दिवसांमध्ये समजणारच आहे. तत्पूर्वी या राजकारणामध्ये जर आपण बघायला गेलं तर एकीकडे खैरेंच्या प्रचारसभेचे उद्घाटन होते व दुसरीकडे महायुतीचे उमेदवार अद्यापपर्यंत ठरल्या जात नाही. कुठंतरी लोकसभेचं राजकारण हे तापल्यागत झालेलं आहे. कारण शिंदे गटाकडनं उमेदवारी मिळण्यासाठी संदीपान भुमरे, जे की मंत्री आहे, रोहिया मंत्री होते व शिंदे गटामध्ये ते मंत्री राहून गेले, यांचंही नाव कुठंतरी समोर येताना दिसून येत आहे. परंतु त्यांना झालेला काही विरोध, त्या विरोधामुळं शिंदे गटाकडनं आणि मुळात म्हणजे रोहिया मंत्री जरी असले तरी संभाजीनगरमध्ये त्यांचं जे पाठबळ पैठण तालुक्याचं असणार आहे ते त्यांचं तालुक्याचं पाठबळ नसल्यामुळं कुठंतरी शिंदे गटातील जे उमेदवार आहे कुठंतरी कमी पडताना दिसून येत आहे. त्याच पाठोपाठ शिंदे गटामध्ये जे मंत्री आहे ते सिल्लोडचे मंत्री जसं की अब्दुल सत्तार आहे, यांचंही पाठबळ संभाजीनगरमध्ये नसल्यामुळं त्यांची उमेदवारी कुठंतरी कमी, उमेदवारीचं कमीपणा या ठिकाणी दिसून येत आहे. राहिलेले जे आहे ते सध्या तरी चाचपणी चालू आहे. येणाऱ्या दिवसामध्ये तो तिढा सुटेल असं अतुल सावेजी यांच्याकडनंही म्हणण्यात आले, संजय गायकवाड यांच्याकडनं पण, शिरसाट यांच्याकडनंही म्हणण्यात आलेलं. येणाऱ्या दिवसांमध्ये ते कळणारच आहे. तत्पूर्वी आपण लोकसभेच्या संदर्भातला विविध अशी माहिती आपण या ठिकाणी प्रत्येक ब्लॉकमध्ये आपण घेणार आहोत.